मी असं आपल्याला आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधामध्ये काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे असतील या जिल्ह्यामधले लोक किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी सर्व विरोधामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना दोघं नेत्यांनी बसून त्यांना सांगितल्यानंतर ते विरोधात काम करत असेल तर ह्या पुढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने निवडणुका होणार, युतीच्या निवडणुका कशा होणार? कारण की ते उघडपणाने विरोध केला त्यावेळेला, यावेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण की ते आपल्याला करतील? त्याच्यापेक्षा वेगळे लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगून निश्चितपणानं वेगळी भूमिका घ्यायला त्यांना विनंती करू.
साहेब, गेल्या 35 वर्ष
आपलं काय म्हणणं आहे?
या भागामध्ये तुमचा आमदार निवडून दिला आता त्या आमदाराला दिसलं पाहिजे ना, त्याने ते करेक्ट केलं पाहिजे. हे जी परिस्थिती इथली डेव्हलपमेंटची, ती मी मंत्री असताना किंवा मंत्री नसताना या भागाच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न केले, बऱ्याच अंशी आम्ही केलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर या भागातले जे आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, त्यांनी कुठला विकास केला एखादं वाक्य सांगून दाखवावं विकासाचं. ते काय केलं ते आम्हाला वाटलं, आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्यालाही अडथळा आणण्याचं काम या लोकांनी बऱ्यापैकी केलेलं आहे. उदाहरणार्थ आम्ही तिथून धरण बांधायचं होतं, त्याच्यामुळे शहादा आणि तळोद्याला इरिगेशन होत आहे. 100 एकर जमीन भिजते आहे. शहर आपले बाकीचे तळोदा शहर असेल, शहादा शहर असेल, यांना पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटतात, त्याला हे विरोध करतात. हे कोणासाठी आहे? जवळजवळ 90% आदिवासींच्या शेतामध्ये पाणी जात आहे आणि अशा पद्धतीचे विरोध करतात. आम्ही जुमानणार नाही, यांच्या विरोधाला आम्ही जुमानणार नाही. आम्ही या जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. आम्ही तो विकास निश्चितपणानं करू. मी असं आपल्याला आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधामध्ये काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे असतील या जिल्ह्यामधले लोक किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी सर्व विरोधामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना दोघं नेत्यांनी बसून त्यांना सांगितल्यानंतरही ते विरोधात काम करत असेल तर ह्या पुढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने निवडणुका होणार, युतीच्या निवडणुका कशा होणार? कारण की ते उघडपणाने विरोध केला त्यावेळेला, यावेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण की ते आपल्याला करतील? त्याच्यापेक्षा वेगळे लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगून निश्चितपणानं वेगळी भूमिका घ्यायला त्यांना विनंती करू.
साहेब, गेल्या 35 वर्ष
आमची भूमिका मी सांगितलं की या ठिकाणी ज्या पद्धतीने मागच्या दोन निवडणुकीमध्ये आमच्या बरोबरचे महायुतीमधले दोन पक्ष विरोधामध्ये काम करत होते, तर यांच्यावर काय भरोसा असणार आहे आमचा की हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मदत करतील? म्हणून आमची भूमिका पक्षश्रेष्ठींना आम्ही समजावून सांगणार आहे की यांच्याबरोबर युती न केलेली बरी आणि ह्यांना युती करून ही जर विरोधात काम करत असतील तर फायद्याचं नाही, पक्षाचं नुकसानीच आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना हे सर्व समजून आमचा प्रयत्न राहील की युती करायची नाही या जिल्ह्यापुरती.
साहेब त्यांचं वेगळं युनिट एक तयार करतायत.
वेगळं युनिट काय, आमचं भाजपचंच युनिट आहे, दुसऱ्या युनिटचा काय प्रश्न आहे? हे भाजपचे युनिट आमचं आहे, ते युनिट ते युती कोणाबरोबर करणार? जे स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बघत नाही, स्वतःचे स्वार्थ पाहतायत तेच बोलतायत, कोण बोलताय दुसरं? आणि हे बघा, हे ज्याने स्वार्थ बघितलाय हे पूर्वी आमच्या विरोधातच होते, विरोधात काम करत होते. त्याच्यामुळे हे सर्व एकत्र येऊन हे करून हे एकत्र पूर्वीपासून आमच्या विरोधात लढलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही त्याचा. आम्ही लढत आलेलो आहे, लढत राहणार आणि यशस्वी होऊन दाखवणार.